अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, प्रत्येक जण हे कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा प्रार्थना करत असतो. तसेच स्वामींची आपण पूजा प्रार्थना करत असतो, स्वामींचे पारायण करत असतो. स्वामींची पूजा आपण घरातून किंवा मंदिरात जाऊन करतो किंवा मठामध्ये जाऊन आपण करत असतो. तर स्वामी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायण व श्री स्वामी चरित्र सारामृत वाचताना देखील याचे काही नियम आहेत. ते नियम देखील पाळणे खूप गरजेचे आहेत. तर ते कोणते नियम आहेत, ते कशा पद्धतीने आपल्याला पाळायचे आहेत, हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग पाहूयात कोणते आहेत ते नियम. तर स्वामी भक्तांनो, आपण श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत असताना एक खूप महत्त्वाचा नियम आहे जो पाळला पाहिजे. आपल्याला माहीत आहे, परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्मा आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे प्रत्येक गोष्ट ही स्वामी महाराजांनीच निर्माण केलेली आहे. प्रत्येक वस्तूत व प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपला धर्म आणि संस्कृती सांगते. आपण स्वामी सेवा ही स्वामी महाराजांना सर्व साक्षी मानून करत असतो. तेव्हा स्वामी सेवा करताना स्थळ, काळ आणि वेळेचे कसलेही बंधन आपल्यावरती राहत नाही. परंतु हे जर जितके सत्य आहे तितकेच आपल्याला इच्छित कार्यपूर्तीसाठी, इच्छित कार्य पूर्ण होण्यासाठी जर आपल्याला संकल्पयुक्त पारायण करायचे असतील किंवा संकल्पयुक्त एखादी सेवा करायची असते तर आपल्याला काही नियमांचे पालन हे करावेच लागते. त्याच्यामध्ये एक नियम तुम्ही स्वामीचरित्र सारामृत वाचत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा लागू पडतो. मग भलेही तुम्ही ते सारामृत संकल्पयुक्त करत आहात किंवा मग तुम्हाला इच्छा नसतानाही, म्हणजे तुमच्या मनाची काहीतरी इच्छा धरून नाही तर तुम्हाला फक्त स्वामींची सेवा करायची आहे या कारणाने जर तुम्ही सेवा करायची म्हणून जरी स्वामीचरित्र सारामृत वाचन करत असाल तरी तुम्हाला हा नियम हा पाळायचा आहे. हा आपल्या महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये, ज्या घरामध्ये स्वामीचरित्र सारामृत पारायण केले जाते त्या प्रत्येक घरामध्ये हा नियम पाळलाच पाहिजे. जर हा नियम आपल्याला पाळणे शक्य नसेल तर आपण हे सारामृताचे वाचन करून, पठण करून काहीही फायदा नसतो आणि हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे.
आपल्याला माहीत आहे की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे अमृत समान आहे. आपल्या आयुष्यातील ज्या पण अडीअडचणी असतील, संकट असतील, त्याच्या पुढे जाऊन जेव्हा आपल्याला या अडीअडचणी आणि संकट सोडवायचे असतात तर आपल्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी स्वामीचरित्र सारामृत हे आपण वेगवेगळ्या पद्धतीने वाचू शकतो. म्हणजे काय, तर पुस्तक एकच असणार आहे किंवा मग ग्रंथ एकच असणार आहे, त्यातील ओव्या पण एकच असणार आहेत. परंतु आपण जेव्हा एखाद्या विशिष्ट गोष्टीसाठी हे पारायण करत आहोत किंवा संकल्पयुक्त ही सेवा करत आहोत तर यासाठी सांगितलं जातं की याची 7 पारायण करा. फलश्रुतीसाठी कशा पद्धतीने पारायण करायचे आहेत ते सुद्धा आज आपण आता यात बघणार आहोत. तर आपल्याला जर एखादा आजार असेल किंवा तो बरा व्हावा यासाठी जर आपल्याला पारायण करायचं असेल तर आपण हे 7 पारायण केले तर खूपच चांगलं. आपली मुलं अभ्यासामध्ये यश मिळवावी किंवा परीक्षेत यश मिळवावं यासाठी सुद्धा 7 पारायण संकल्पयुक्त जर आपण पारायण केले तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आपल्याला मिळत असतो. आता हे पारायण विद्यार्थ्यांनी करायचं की आई वडिलांनी, कोणीही केलं तरी चालतं. म्हणजे विद्यार्थी पण करू शकतात. विद्यार्थ्यांना शक्य नसेल तर आई वडील सुद्धा त्या विद्यार्थ्यांसाठी करू शकतात. परंतु जर ते विद्यार्थी करत असतील, म्हणजे आपली मुलं जर करत असतील तर अतिशय उत्तम आहे, तर त्यांना करू द्या. त्याच्यानंतर विवाह जमवून तो विघ्नपणे पार पाडावा असं वाटत असेल तर आपण एका दिवसामध्ये एक पारायण संकल्पयुक्त करू शकतो. त्याच्यानंतर नोकरी मिळण्यासाठी किंवा मग व्यवसायामध्ये यश मिळण्यासाठी सुद्धा आपण स्वामीचरित्र केले तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. त्याच्यानंतर आपल्या मालमत्तेची अडकलेली कामे जर पूर्ण करायची असतील तरी सुद्धा आपण 7 पारायण करायचे असतात. हा पाठ करताना आपण नेहमी श्रद्धापूर्वक करावा आणि त्याच्याबरोबरच आपण याचा संकल्प केला तर त्याचा चांगला फायदा मिळतो. म्हणजे आपण कोणतीही सेवा करताना ती संकल्पयुक्त करायची आहे. आता तुम्ही या सेवा करताना तुम्हाला कोणते नियम असतात किंवा कोणते नियम पाळले पाहिजेत का, तर हो, असे काही नियम आहेत की जे आपण पाळायला हवेत. मांसाहार जो प्रत्येक सेवेमध्ये, प्रत्येक पूजेमध्ये वर्ज्य मानला जातो. आपण जेव्हा मांसाहार करून एखादी जर पूजा करत असाल तर ती पूजा कधीही सफल होत नाही किंवा मग त्या पूजेचे फळ कधीच मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये तुम्ही कितीही देवपूजा करत असाल, कितीही देवदेव करत असाल तरी सुद्धा त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. पण जर अशा वेळी आपल्या घरामध्ये नित्यसेवेमध्ये एक महिला हे पारायण करते किंवा नित्यसेवा करते किंवा रोज 3 अध्याय वाचते तर मग अशा वेळी घरातील बाकीचे लोक मांसाहार करू शकतात का?
तर तुमच्या घरामध्ये जर रोज मांसाहार होत असेल, रोज म्हणजे बऱ्याच घरामध्ये मंगळवार, बुधवार, रविवार, शुक्रवार असे जे पण आठवड्यातून जे पण खाण्याचे वार येतात, तर त्या वारांमध्ये जर प्रत्येक वेळी मांसाहार होत असेल, काहीतरी बनवलं जात असेल, तर त्या घरातील स्त्रियांनी नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृत वाचन करू नये. कारण रोजच त्या गोष्टी घडतात. मग तुम्ही त्या गोष्टी घडत असताना स्वामीचरित्र सारामृत कसं वाचायचं हा तुम्हाला प्रश्न पडेल. तर तुम्ही एक दिवस जो असतो, आता प्रत्येकाला इच्छा असते की हो आपले दुःख कष्ट दूर व्हावेत किंवा मग स्वामींची आपल्या हातून सेवा व्हावी, म्हणून आपण हे स्वामीचरित्र सारामृत पठण करायचं आहे किंवा वाचायचं आहे. मग तुम्ही कोणत्याही दिवशी हे वाचू शकता. गुरुवारचा दिवस, गुरुवारच्या दिवशी तुम्ही पूर्ण स्वामीचरित्र सारामृतच एक पारायण करू शकता. जर तुमच्या घरामध्ये असं होत असेल, आता तुम्ही 3-3 अध्याय मिळून जर आठवड्याभरामध्ये एक पारायण करत असाल तर त्याच्यापेक्षा फक्त गुरुवारच्या दिवशीच एक पारायण करा. म्हणजे तुमच्या मनातील इच्छा पण पूर्ण होईल की तुम्हाला पारायण तर करायचं आहे, परंतु आपल्या घरामध्ये मांसाहार पण होता कामा नये. मग अशा वेळी तुम्ही गुरुवारच्या दिवशी घरामध्ये मांसाहार न करता, म्हणजे घरामध्ये बाकीचे लोक खात असतील, तुम्ही खात नसाल तरीसुद्धा त्या लोकांनाही गुरुवारच्या दिवशी खाऊ नका असं सांगा. मग त्या दिवशी मांसाहार पूर्णतः वर्ज्य असला पाहिजे. मग तुम्ही त्या दिवशी स्वामीचरित्र सारामृत त्याचा पाठ जो आहे तो करू शकता. त्याच्यानंतर रोज ज्या घरामध्ये रोज नाही पण कधीतरी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा मांसाहार होत असेल तर अशा घरातल्या स्त्रिया किंवा अशा घरातील कोणतीही व्यक्ती स्वामीचरित्र सारामृतच नित्यसेवेमध्ये जे पाठ करतात ते करू शकता. फक्त तुम्हाला ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहार होणार आहे त्या दिवशी आपण स्वामीचरित्र सारामृत सकाळी वाचन करायचे आहे. मग दुपारी संध्याकाळी तुम्ही कधीही ते मांसाहार करा किंवा काहीही बघा, परंतु ते झाल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहार बनवल्यानंतर आपण आपल्या स्वामीचरित्र सारामृत किंवा आपले देवघर जे आहे त्याच्याजवळ फिरायचे नाही. कारण की हे इतके पवित्र ग्रंथ असतात ना की या पवित्र ग्रंथामध्ये खूप सारी ऊर्जा मिळते. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.